नमस्कार मंडळी, मंडळी मी गणेश ठाकरे News Agri चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार, आता याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यानंतर कार्यकारी समि-, समितीच्या माध्यमातून, त्याचबरोबर गठीत केलेल्या समितीच्या माध्यमातून बँकेचे आणि शेतकऱ्यांचे का-, कागदपत्र हे जुळवाजुळवीचं काम सुरू झालेलं आहे. कागदपत्र जमा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. अनेक बँकेच्या माध्यमातून सध्या कागदपत्र घेतले जात आहे. मग एकंदरीत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार का? केली जाणार तर किती लाखापर्यंत केली जाणार आणि कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार, कोणत्या बँकेचं कर्ज माफ केलं जाणार, समिती काय सांगते आणि त्याचबरोबर आरबीआयचे निकष काय सांगतात, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जरी मोठा झाला तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजनेचे पॅकेज जाहीर करण्यात आले, परंतु शेतकऱ्यांसाठी जी काही विविध पॅकेज असेल त्याही पेक्षा महत्त्वाची म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. आता एकंदरीत जी काही कार्यकारी समितीच्या माध्यमातून कागदपत्र जमा केल्याचं काम सुरू झालेलं आहे, कागदपत्र हे जमा केले जात आहेत आणि त्याचबरोबर जी काही गठीत केलेली समिती असेल त्यांच्या माध्यमातून सुद्धा छाननी केली जाते. त्या शेतकऱ्यांचे कागदपत्र आणि शेतकऱ्यांची बँकेची माहिती ही जुळवाजुळवीचं काम सध्या सुरू झालेलं आहे. मग शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जात असताना शेतकऱ्यांना सुद्धा काही काळजी घेणं महत्त्वाचे असणार आहे. आता काही जर चुका झाल्या तर मग आपल्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळू शकत नाही व तो शेतकरी यामध्ये वंचित राहू शकतो. म्हणून आपल्याला सुद्धा काळजी घेणं महत्त्वाचे असते. कारण तर दोन हजार सतराला कर्जमाफी झाली, दीड लाखापर्यंत ही कर्जमाफी देण्यात आली होती आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला परत, अ, महात्मा ज्योतिबा फुले या कर्जमाफीच्या अंतर्गत सुद्धा दोन लाखापर्यंत कर्जमाफी देण्यात आली होती. परंतु अनेक शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या करत असताना बऱ्याच काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. कारण तर एका ठिकाणचे जे काही शेतकरी होते, म्हणजेच दोन भाऊ असतील आणि त्या दोन भावाच्या नावांती सुद्धा कर्ज असेल, दीड लाख आणि दीड लाख अशा पद्धतीने जर तीन लाख रुपयाचं कर्ज घेतलेलं असेल तर एकाच भावाची कर्जमाफी झाली होती. कारण तर त्या ठिकाणी, अ, जे काही सामायिक क्षेत्रधारक असेल किंवा सामायिक गटातील जमीन असेल आणि त्याचबरोबर जरी सामायिक क्षेत्र जमीन नसेल परंतु जॉईंट खातं असेल तर अशा शेतकऱ्यांची मात्र दोन्ही भावाची मिळून दीड लाखापर्यंत कर्जमाफी देण्यात आली होती. तर दीड लाख रुपये रक्कम जी होती ती भरायचं काम पडलं होतं. अनेक शेतकऱ्यांच्या चुका झाल्या. त्यानंतर मयत व्यक्तीच्या नावाने जमीन जमीन होती, परंतु ती व्यक्ती मयत झाल्यानंतर शेतकऱ्यांची जी काही माहिती असेल ती गेली नाही.
किंवा ती माहिती पोहोचली नाही, काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या झाल्या नव्हत्या. असे अनेक शेतकरी यामध्ये वंचित राहिले होते. आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात की कर्जमाफी दिली जाणार, परंतु कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी दिला दिली जाणार, जे योग्य शेतकरी असेल आणि ज्या योग्य शेतकऱ्यांची कर्जमाफी देणं बंधनकारक असेल किंवा त्या शेतकऱ्यांना गरज असेल अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ असंही सांगण्यात आलेलं आहे. मग आपण कागदपत्र देताना काय काळजी घेतली पाहिजे, तुमचं बँकेचं पासबुक हे सेपरेट असलं पाहिजे, जॉईंट खातं हे नसलं पाहिजे. कारण तर दोघा भावाला किंवा जे काही जॉईंट खातेधारक असेल त्या एकाच व्यक्तीला कर्जमाफी दिली जाते आणि एका व्यक्तीचं कर्जमाफी होत नाही. म्हणून जॉईंट खातं असेल तर ते बँकेचं कर्ज खातं आपण देऊ नये, सेपरेट खातं आपण खोलून घेतलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपण बँकेचं कर्ज घेतलं, ज्यावेळेस आपण जेवढ्या सातबारा दिल्या त्याचबरोबर होल्डिंग प्रमाणपत्र दिलं, आठ नमुना नंबर आठ दिला, असा जे काही आपण कागदपत्र घेतले होते कागद कर्जमाफी घेताना किंवा कर्ज घेताना ते सगळे कर्ज कागदपत्र आपण दिले पाहिजे. आता त्याचबरोबर तुमचं बँकेचं पासबुक हे सेपरेट असलं पाहिजे, हेही क्लिअर झालं. तुमचं आधार कार्ड अपडेट नसेल तर ते आधार कार्ड अपडेट असणं गरजेचं असणार आहे, कारण तर आधार बेसवरती आतापर्यंत सगळे काही पैसे जमा होत आहेत. मग नुकसान भरपाईची रक्कम असेल, पीक विम्याची रक्कम असेल, शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या योजना असतील, सबसिडी असतील, ह्या पूर्ण आधार बेसवरती आहेत. म्हणून आपलं आधार कार्ड अपडेट केलं गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबर तुमचं पॅन कार्ड सुद्धा महत्त्वाचं असणार आहे, कारण तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून किंवा दुकानदार असेल, व्यापारी लाईन असेल किंवा नोकरीधारक असेल, अशाही लोकांच्या नावावरती जमीन आहे, म्हणून पॅन कार्ड सुद्धा कंपल्सरी करण्यात आलेले आहे. कारण तर जे काही इन्कम टॅक्स भरणारे शेतकरी असेल, व्यापारी लाईन असेल, शिक्षक वर्ग असेल, नोकरीधारक असेल, या शेतकऱ्यांना मात्र लाभ दिला जाणार नाही दिला जाणार नाही. हे पूर्ण शेतकरी यामध्ये वगळण्यात येणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना जमीन आहे आणि स्वतः जो शेतकरी जमीन कसतो अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार आहे, हे सुद्धा बाब क्लिअर झालेली आहे. आणि त्याचबरोबर कर्जमाफी करत असताना जे काही निकष होते म्हणजेच आरबीआयच्या निकषाप्रमाणे जर एखादा शेतकरी रेग्युलर कर्ज भरत असेल, नेहमी कर्ज परतफेड करत असेल तर अशा शेतकऱ्यांची मात्र कर्जमाफी होत नाही. आरबीआयच्या नियमाप्रमाणे तो जे काही शेतकरी असेल तो कर्जमाफ किंवा कर्ज भरण्याकरता सक्षम आहे असं कुठंतरी गृहीत धरल्या जाते, म्हणून त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. पुनर्गठन केलेल्या शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी ही होत नाही. जर तो व्यक्ती किंवा जो शेतकरी असेल जर तो थकीत असेल तरच अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होते. आता महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलं अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. आता मग कोणत्या बँकेचं कर्जमाफ होणार? जे काही आरबीआय असेल, जे काही नॅशनलाइज बँक असेल, अशा नॅशनलाइज बँकेचं कर्जमाफ होणार आहे. उदाहरणार्थ युनियन बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल, ग्रामीण बँक असेल, सेंट्रल बँक असेल, युनियन बँक असेल, कॅनडा बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, बडोदा बँक असेल, अशा जे काही नॅशनल बँक आहेत, एस बी I bank असेल, असे जे काही नॅशनल बँक आहेत ज्या बँकेच्या माध्यमातून आपल्याला दत्तक घेतलेली आहे अशा सर्व दत्तक बँकेची कर्जमाफी होणार. आता एक्सिस बँक जर असेल तर एक्सिस बँकने जर तुम्हाला दत्तक घेतलेलं असेल, त्या ठिकाणी जे का दत्तक असेल तर त्या बँकेचं कर्जमाफ होईल, परंतु जी बँक आपल्याला दत्तक नाही अशा बँकेचं कर्जमाफ होणार नाही. त्याचबरोबर मध्यवर्ती सहकारी बँक असेल, जेवढ्या काही कोकण मध्यवर्ती बँक असेल, अकोला मध्यवर्ती बँक असेल, बुलढाणा असेल, जेवढ्या काही नॅशनल मध्यवर्ती बँक आहेत अशा सर्व बँकेचं कर्जमाफ होणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्ज घेतले ते जे काही बँकेचं कर्ज असेल ते पूर्णपणे कोरा केला जाणार आहे. जसे जे काही सातबारा असेल ते पूर्णपणे कोरा केला जाणार आहे, हे सुद्धा स्पष्ट झालेले आहे. आणि त्याचबरोबर आता किती लाखापर्यंत कर्जमाफी केली जाणार, तुमचं चार लाख रुपये असू द्या, आठ लाख रुपये असू द्या, कितीही कर्ज असू द्या, हे पूर्ण कर्जमाफी ही दिली जाणार आहे. यापूर्वीच्या दोन कर्जमाफ्या दिल्या होत्या त्यामध्ये शेतकरी हा समृद्ध झाला नाही, म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असताना पुरेपूर सातबारा कोरा केला जाणार आहे असं सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे, तेही स्पष्ट करण्यात आलेले आहे. म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असताना आपण विशेष काळजी घ्या. आपलं जे काही आधार लिंक असेल ते बँक आधार लिंक करून घ्या, डीबीटी करून घ्या. त्याचबरोबर तुमचं आधार अपडेट नसेल तर ते अपडेट आधार अपडेट करून घ्या. त्याचबरोबर तुमचं सेपरेट खातं असेल तर ते सेपरेट खातंच द्या, जॉईंट खातं देऊ नका. ही काळजी मात्र आपल्याला करायची आहे, ती काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्वच्या सर्व बँकेचं कर्जमाफ हे केलं जाणार आहे. जे काही बँकेचे कर्ज घेतलेलं असेल अशा सर्व बँकेचं कर्जमाफ केलं जाणार आहे. फक्त पुनर्गठित शेतकऱ्यांचं कर्जमाफ हे केलं जाऊ शकत नाही. आरबीआयच्या नियमाप्रमाणे तशा पद्धतीच्या सूचना सुद्धा येताना दिसत आहे. आता कर्जमाफी देत असताना परत काही निकष लावले जातात का? एकंदरीत जी काही तीस जून पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल त्याचं आव्हान कशा पद्धतीने सरकार पेलणार आहे, बँकेचं कर्ज हे बँकेला कशा पद्धतीने वापस दिलं जाणार आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, आणि बँकेच्या माध्यमातून जे काही डाटा असेल तो सरकारला कशा पद्धतीने दिला जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु तीस जून पर्यंत किंवा त्यापूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चित केली जाऊ शकते आणि याचे जे काही अहवाल असेल ते पुढच्या महिन्यापासून दिले जातील. म्हणजेच दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यापासून याची माहिती दिली जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात लवकरच जो काही प्रस्ताव असेल, जी काही यादी असेल ती प्रकाशित केली जाईल आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याचा जो काही मार्ग असेल तो मोकळा झालेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चित केली जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.